narmadamaiya की जय. शास्त्रात असं सांगितलेलं आहे की एखादा साधू संत वैदिक विद्वान साध्वी श्रेष्ठ अशा विभूती ह्या ज्यावेळेस अनाहूतपणे न बोलवता ह्या ज्यावेळेस येतात ना, तर त्यांचं येणं म्हणजे भगवंताची साक्षात कृपा आशीर्वादाची पोच पावती असते बरं. आपल्या narmadehar संघाचं त्यांच्याद्वारे आयोजित हे सुंदर आयोजन, ह्याच्यामध्ये आज आपले चिंचवडकर जरी झोपलेले असले तरी हैदराबादवरून आदरणीय आमच्या शिल्पा दीदी, आमच्या ज्येष्ठ गुरुभगिनी यांचं आगमन आपल्यामध्ये झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी एकदा त्यांचं स्वागत करूया. माणसांची गर्दी नसली तरी गोमाता ह्या दिव्य लोकातल्या भगवंताच्या भूलोकातल्या आहेत. थोडासा आवाज करा, कालच्यासारखा व्यवस्थित करा. ताईंचं धर्मकार्य हे खूप मोठं आहे. तुम्ही हैदराबादमध्ये जर जाल तर ज्या विभूतींचं दर्शन खरोखर धर्मप्रचारासाठी करावं अशांमध्ये ताईंची अग्रगण्यतेने गणना होते. गीता परिवार असेल, अजून आपल्या धार्मिक परंपरेचे विविध ज्या संस्था असतील त्या सर्व संस्थांच्या माध्यमातून आपल्या धर्मप्रचार करण्याचं खूप विशेष महत् कार्य हे आदरणीय दीदी करतात. आज आपण इथं पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये राहतो. किती विपरीत स्थिती आहे, किती विपरीत परिस्थिती आहे गोमातेसाठी, धर्मासाठी, वेदांसाठी, ह्याचा आपल्याला अनुभव एवढा येऊ शकत नाही. पण हैदराबाद सारख्या विधर्मींच्या बाहुल्य असणाऱ्या क्षेत्रामध्ये धर्मप्रचार ही एक खूप मोठी कसोटी आहे. अशा ठिकाणी राहून तिथं आदरणीय ताई हे धर्मप्रचाराचं, धर्मसेवेचं कार्य करतात, लोकांना मध्ये जागरण करण्याचं कार्य करतात. आदरणीय ताईंचे तीर्थरूप हे खूप मोठे वैदिक आहेत, दीक्षित गुरुजी म्हणून आम्ही त्यांना ओळखतो. त्यांचं श्रीशैलमला त्या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी खूप दीर्घकाळ त्यांनी वेद सेवा केली आणि अशा आमच्या गुरुभगिनी, आमच्याच गुरुस्वामी गोविंददेवगिरी महाराजांच्या कृपापात्र शिष्या ह्या ताईसाहेब आज आलेल्या आहेत. मी संघाला विनंती करतो की ताईंचं त्यांचा आदर, पूजन इत्यादी करावं आणि त्यांचा कृपाआशीर्वाद घ्यावा.
धन्यवाद महाराज. गेली 2 दिवस तुम्ही नर्मदा कथेमध्ये आम्हाला गुंतवून ठेवलेलं आहे आणि आजच्या कथेचीही आम्हाला उत्सुकता लागून राहिलेली आहे. गेली 2 दिवस narmadehar संघाचे सर्वच पदाधिकारी, सदस्य आणि कथेला उपस्थित असणाऱ्या सर्व मैया भक्तांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. तुम्ही मैयाची महती खूप छान शब्दांमध्ये विशद करून सांगत आहात. खरं म्हणजे मैयाची महती शब्दांमध्ये सांगणं कठीणच आहे, कारण मैयाचा महिमा एवढा आघात आहे की तिथं शब्द प्रपंच देखील कमी पडते, तोकडी पडते. आणि जिथं शब्द संपदा कमी पडते, तोकडी पडते, तिथे सगळं म्हणजे काय म्हणतात ना, वरच्या लेवलचं त्याप्रमाणे आहे. मैयाचा महिमा सगळ्यांनाच येतो, म्हणजे परिक्रमेत असतानाही येतो आणि आपल्या परिसरात आपल्या घरी असताना देखील महिमा, मैयाची महती, मैयाचा अनुभूती वारंवार सगळ्यांना घडून येते आणि ती ओढच आज या ठिकाणी आपणा सर्वांना घेऊन आलेली आहे. आज 600 किलोमीटरहून हैदराबाद येथून डॉक्टर शिल्पा दीदी आपल्या कार्यक्रमास उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचं मी narmadehar संघाच्या वतीने स्वागत करतो. आम्हाला खूप आनंद झाला दीदी, तुम्ही एवढ्या लांबूनही आमच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली, खूप खूप आनंद झालाय. मैया अशाच प्रकारे आपल्याला एकत्र आणण्याचं काम करते आणि हे ऋणानुबंध शेवटपर्यंत टिकवून ठेवते. अतिथी देवो भव, त्याप्रमाणे आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणे ही आपली परंपरा आहे आणि ती परंपरा जपण्यासाठी मी आमच्या narmadehar संघाच्या ज्येष्ठ मार्गदर्शक तावसे काकू, भिसे नानी आणि रोहिणीताई खिरे या तिघी मैयांना विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावरती येऊन डॉक्टर शिल्पा दीदी यांचा सन्मान करावा. भिसे नानी, तावसे काकू, रोहिणीताई खिरे. अरुणाताई रामेकर या, तुम्ही पण या. सुषमाताई कोंढरे आपणही या मैयांचा सन्मान करण्यासाठी. वर्षाताई माळी आपणही या.
आज वसंत पंचमी आहे आणि आजच्या दिवशी विठू माऊली आणि रुक्मिणी मातेचं विवाह सोहळा पार पडला होता. आज दुपारी 12 वाजता पंढरपूरमध्ये या विवाह सोहळ्याचं छान आयोजन करण्यात आलं होतं आणि तीच अनुभूती महाराज आपल्याला या ठिकाणी घडवून आणणार आहे. आपलं सौभाग्य आहे की एवढे महान महाराज गोविंदगिरीजींचे शिष्य, ज्यांना राम जन्मभूमी राम मंदिराच्या कार्यामध्ये स्वतः सहभागी होण्याचं भाग्य लाभलं आणि तो त्यांचा अनुभव आपल्या पाठीशी ठेवून ते आज या ठिकाणी आपल्या सर्वांना मैयाची महती खूप सुंदर सोप्या शब्दांमध्ये व्यक्त करत आहेत. आपलं खरंच सौभाग्य आहे की दरवर्षी हा योग मैयाने घडवून आणावा. मैयाच्या आपण आम्ही सगळेजणच कायम ऋणी राहू. हा योग दरवर्षी मैयाने आपल्या सर्वांना घडवून आणावा. जास्त अधिक वेळ न घेता महाराजांना मी विनंती करतो, आजचा तिसरा दिवस आहे, तिसरं पुष्प चालू करावं. तत्पूर्वी एवढ्या लांबून आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती दिल्याबद्दल मी शिल्पाताईंना विनंती करतो की आपणही आम्हाला मार्गदर्शन करावं, मैयाची महती सांगावी, आपल्या आयुष्यातील जे काय अविस्मरणीय अनुभव आहेत तेही थोडक्यात आम्हाला सांगितले तर आमचं सौभाग्य असेल. धन्यवाद.
वसंत पंचमी ह्याच्यामध्ये भगवती सरस्वतीचं विशेष महत्व आहे बरं. आणि नर्मदा मैयाच्या सुद्धा काठी वसंत पंचमीचा उत्सव खूप विशेष होतो. ज्या प्रकारे नर्मदा मैया ह्या कुमारिका आहेत, सरस्वती माता ही ज्ञानाची देवता आहे, माधुर्याची देवता आहे, तसंच प्रतिरूप हे आपल्याला ताईंमध्ये दिसतं. म्हणून आज त्यांचं आगमन झालंय तर नर्मदा मैयाची सुद्धा कृपा झाली आहे आणि सरस्वती मैयाची सुद्धा कृपा झाली आहे असं मनोमन हे वाटतंय. गोमातेच्या साक्षीने त्यांचं आपण आशीर्वचन घेऊया. नर्मदा मैया की जय.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथि देवो भव, परस्पर देवो भव. सद्गुरुदेव भगवान की, नर्मदा मैया की, गो माता की, भारत माता की, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, सब संतों की, संत श्री ज्ञानेश्वर महाराज की.
जय. जय. जय.
आज खरंच अत्यंत उत्कृष्ट असा योग आहे. संत श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका या ऑफिसमध्ये जे मी ओपन केलेलं आहे हैदराबादमध्ये सनातन धर्म कार्यासाठी, तिथं स्थापन कराव्या म्हणून PNG ज्वेलर्सकडनं बनवून घेऊन आज आळंदीला त्या घेऊन जाऊन तिथं प्रतिष्ठा पूजा वगैरे करून माझ्यासोबतच मी ज्ञानेश्वर माऊलीच्या पादुका आणलेल्या आहेत.
तर मला असं वाटतं की मी येण्यापेक्षा ही माऊली इथं आली म्हणजे हा नक्कीच काही ना काही उत्तम असा योग आहे. तर प्रथम तर खूप छान वाटलं, कारण खूप दिवसानंतर माझ्या गुरुबंधूला प्रणवला भेटले. उत्कृष्ट पंडित जरी असला ना, पण आपला असला की आपण नावानं बोलवतो, तसं व्यासपीठावर प्रणव महाराज म्हणावं, पण अत्यंत प्रेम करणारा माझा भाऊ गुरुभाऊ आहे आणि महान पंडितही आहे. हिमालयामध्ये खूप दिवस तपश्चर्या करून, अत्यंत साधना करून, साधना सिद्ध करून व्यासपीठावरती बसलेला हा माझा गुरुबंधू आहे. खूप अभिमान वाटतो याला असं पाहून. आणि नर्मदेची कथा ही खूप क्वचित म्हणजे कमी लोक करतात. तर यापूर्वी सुद्धा याने केलेली मी कथा ऐकली होती, अतिशय उत्तम सांगतो आणि किती छान सांगतो याचा आनंद तुम्ही घेतच आहात. तर नर्मदा मैयाबद्दल जर पहिलं सांगायचं तर एकच सांगेल की ज्या नर्मदा मैयाचं कथा ऐकून ज्यांच्या संस्कार संतश्री डोंगरेजी महाराजांना होते, ज्यांचं प्रेम संतश्री डोंगरेजी महाराजांना होतं, अशा संतांची कथा ऐकूनच मी कथेचा प्रथम अभ्यास केला होता. तर संतश्री डोंगरेजी महाराज त्यांचा अंतिम देह सुद्धा नर्मदेमध्येच टाकण्यात आला होता. ते म्हणले मला जलसमाधी द्या, आणि त्यांच्याकडे कुणीही यायचं तर ते म्हणायचे नर्मदे हर आणि नर्मदेश्वराची पूजा करायला सांगायचे. संपूर्ण जीवन महाराष्ट्रीयन असून सुद्धा गुजरात या प्रांतामध्ये नर्मदेच्या काठावरती जीवन व्यतीत करून, नर्मदा मैयाची भक्ती सेवा करून संपूर्ण जगताला श्रीमद भागवताचा ग्रंथ कथा सांगणारे असे हे संत श्री डोंगरेजी महाराज नर्मदा मैया म्हणलं की आठवतात मला. म्हणून अशी अशी महती जी गंगा मैयाची आहे, नर्मदे मैयाची, ते तुम्ही ऐकतच आहात, अतिशय धन्य आहात. दुसरी गोष्ट म्हणजे इथं गोमातेची उत्कृष्ट सेवा जी होत आहे ती मला प्रणव महाराजांनी सांगितली की किती अत्यंत उत्कृष्टपणे सेवा भावनेनं सगळे तुम्ही लोक करतात. तुम्हाला पुन्हा पुन्हा आभार, कारण महात्म्य सांगण्यापेक्षा तुम्ही इथं सांगून ठेवलेलंच आहे की जिथे जिथे गोमाताची सेवा होते तिथे कृष्ण चालत येतो. आपण श्रीमद भागवत या ग्रंथामध्ये ऐकतो की जन्म झाला मथुरेमध्ये, पण राज्य सगळं काही सोडून तो गोकुळामध्ये गैया मैया के साथ खेलने के लिए गोकुळात आला. का आला म्हणे तो गोकुळामध्ये? तर फक्त गायींसाठी आला.
म्हणून ज्यावेळेस बालकृष्णाला विचारलं, कन्हैया तुला आवडतं नाव कोणतं आहे रे? तुझे इतके नाव आहेत, अच्युत आहे, माधव आहे, कृष्ण आहे, गोविंद आहे, अनेक नाव आहेत, कोणतं नाव आवडतं? तर कृष्ण म्हणाले, अहो मला गोपाल कृष्ण हे नाव आवडतं. का? तर मी रामावतारामध्ये सगळं केलं म्हणे, पण गैया मैयाची सेवा नाही केली. म्हणून गोमातेची सेवा करण्यासाठी जो अवतार मी धारण केलेला आहे तो गोपाल कृष्ण आहे, म्हणून मला गोपाल कृष्ण हे नाव खूप आवडतं असं. तर अशा गैया मैयाची तुम्ही सेवा करत आहात, म्हणून तुमच्या कार्याला नर्मदा ट्रस्ट जे आहे त्याला भरभरून गैया मैयाचाच आशीर्वाद असल्यावर विशेष करून मी आशीर्वाद द्यायची तशी गरज नाही. मग आता आत्ता मी आळंदीहून आले, तर गुरुजींचे जे स्थान आहे वेदश्री, तिथली एक घटना मला आता एका व्यक्तीने सांगितली. म्हणले, दीदी ही जमीन आपल्याला मिळण्यापूर्वी काही भांडणं चालले होते म्हणे, कोर्ट कचेरी वगैरे केसेस. तर सद्गुरुदेवांनी सांगितलं इथं गाय बांधा, आणि गाय बांधल्याबरोबर 10 दिवसामध्ये ती जमीन म्हणजे कोर्ट कचेरीचे केसमधून बाहेर पडली. तर जिथं गोमातेची सेवा होते, जिथं धर्माची सेवा होते, जिथं ब्राह्मणांची सेवा होते, तिथं धर्म टिकतो, धर्म राहतो. म्हणून भगवान कृष्ण ज्यावेळेस अवतरण घेतात किंवा रामांचं सुद्धा आपण जर चरित्र पाहिलं तर रामांनी अवतार का धारण केला? राम म्हटले गो ब्राह्मण हितार्थाय च देशस्य च हिताय च. कशासाठी मी अवतार धारण करतो? गोमाता, ब्राह्मण, देशासाठी आणि धर्मासाठी माझा अवतार झालेला आहे, म्हणून असे भगवान श्रीराम म्हणतात. तसेच कृष्ण म्हणतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. ज्या ज्या वेळेस धर्माची हानी होते त्या त्या वेळेस मी अनेक अवतार धारण करून येतो. तो कृष्ण कधी राम होतो, कधी कृष्ण होतो, अनेक अवतार धारण करून येतो. अहो परमात्मा येतो खरा, पण आपली काय जिम्मेदारी आहे हे सुद्धा आपण एकदा विचारायला हवं. आज प्रणव महाराज इतकी सुंदर कथा करतायत, मी ऐकत असते युट्यूबवर, पण इतक्या कमी संख्येनं लोक म्हणजे हे ठीक नाही. आणि त्यातही तुम्हाला सांगते, विशेष करून कथेमध्ये येणारे जे संख्यक लोक असतात ना, बहुसंख्यक लोक पांढरे केसावाले असतात. म्हणजे कलर वगैरे जरी केला तर लक्षात येतं ना, वय लक्षात येतं. का असं होतं? का वृद्ध लोक कथा येतात? कारण आपलंच म्हणणं असं असतं की बाबा कथा जी ऐकायची ना, ज्याला काही काम वगैरे नाही, कथा त्याने ऐकावी, हो ना? आणि मग इथं आल्यावर महाराजांना तुम्ही भलेच म्हणत असताल, अहो आमची मुलं ऐकत नाही. पहिलं खरोखर तुमच्या हृदयावरती हात ठेवून एकदा सांगा मला की आपली इच्छा आहे का आपल्या मुलांनी कथा ऐकावी म्हणून? आई वडिलांची इच्छा नसते, कारण कथा ऐकली आणि कुठं हा संन्यासी होईल ह्याची भीती वाटते.
म्हणून एक लक्षात घ्या, कथेमध्ये आजपासून संख्या अधिकाधिक वाढली पाहिजे. कशी वाढेल? प्रत्येकानं जिम्मेदारी घ्या की माझ्यासोबत अजून 2 लोक आले पाहिजे. इतकी उत्कृष्ट गंगा मैया जी कुठं कुठं वाहते तिथं इथं प्रणव महाराजांनी आणली आहे. मग त्याच्यामध्ये स्नान करून फक्त आपण तरावं का इतर लोकांनाही तारावं? म्हणून प्रयत्न करा की अनेकानेक लोकांना कथेमध्ये घेऊन यावं आणि ही कथा त्यांनी सुद्धा ऐकावी, त्यांना सुद्धा कथेचं महात्म्य कळावं. आज भारत देशामध्ये दुर्दैव ही स्थिती आहे की भारत देशामध्ये कथा मंडपामध्ये म्हातारे लोक, आणि जिथं कथा सांगितली जावी, शाळा असेल कॉलेज असतील, तिथं कथा नाही सांगितली जात, पण भलतंच काही सांगितलं जातं. म्हणजे धर्म सोडला तर बाकी सगळं काही आपल्याला शाळेमध्ये कॉलेजमध्ये शिकवलं जातं. आज ही परिस्थिती का आली आहे? कारण त्याचं कारण आपणच आहोत. आज ही पुण्यभूमी म्हणजे पुणं जे आहे ना, जिथं साक्षात शिवाजी महाराज आणि जिजा मातेनं अनेक वर्ष इथं राज्य केलं, स्वधर्माची स्थापना केली, त्याची परिस्थिती आज काय झाली आहे लक्षात घ्या. का अशी झालेली आहे? कारण आज हिंदू जागरूक नाही. मला माहित नाही इथे परिस्थिती कशी आहे, पण आज मी समाजामध्ये पाहते, कथा करण्यासाठी अनेक ठिकाणी आम्ही जातो, तर आज कथा प्रवक्त्यांचे सुद्धा जाती पाहिले जाते. म्हणून मी पाहिलं भाऊ की आळंदीला असणारे ज्ञानेश्वर महाराजांचा सुद्धा खूप विरोध करतात, का? तर ते ब्राह्मण होते. आजही जेव्हा इतके शास्त्रज्ञ आपल्याला सांगतात, शास्त्र पुराण, की आपल्याकडे वर्णाश्रम आहे, जाती नाहीये, तरी सुद्धा आपण जातीमध्ये गुंतलेलो आहोत. आणि आम्ही कोण? आम्ही पुण्याचे, आम्ही मुंबईचे, आम्ही उत्तर भारताचे, आम्ही दक्षिण भारताचे, आम्ही या देशाचे, आम्ही विदेशाचे, आम्ही या जातीचे, असं करून प्रत्येक हिंदू धर्मियांनी आपापल्याला वाटून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे जेव्हापर्यंत हिंदू एकत्र येत नाही तेव्हापर्यंत सनातन धर्माची रक्षा नाही. लक्षात घ्या, आज तुम्ही इतकी सुंदर सेवा करताय, ठीक आहे, पण अनेक ठिकाणी गोमातेचं महत्व सुद्धा लोकांना माहित नाही. गोमाताचं रक्षण का करायचं? फक्त हिंदू त्याला मान देतात म्हणून का? कधी प्रणव महाराजांच्या समोर फक्त तुम्ही ठेवा, बघा किती उत्कृष्ट कथा करतील गो भागवत कथा, ज्या श्रीरामांचा जन्म गोमातेच्या भक्तीनं दिलीपांनी केला आणि अशा वंशामध्ये मग श्रीराम आले, अशी ही गोमाता आहे. या गोमातेचं सुद्धा कधी महत्व ऐका, ऐकवा. आणि कुणांना ऐकवायचं? आपल्या तरुण मुलांना ऐकवा. म्हणून एक लक्षात ठेवा, धर्मजागरण कार्य म्हणजे फक्त कथा ऐकणं नाहीये. आपल्या प्रत्येकाची जिम्मेदारी होते की कथेमध्ये जास्तीत जास्त तरुण मुलं यावेत. तुम्ही एक लक्षात घ्या, तिसरा दिवस आहे कथेचा, कथेमध्ये जास्तीत जास्त तरुण मुलांना घेऊन या आणि कथा परिपूर्ण झाली तुम्हीच पहा, जे मुलं तुमचं ऐकत नव्हती ना ते मुलं तुमचं ऐकायला लागतील.
जे मुलं वाईट मार्गाला लागलेली होती ना, ते चांगल्या मार्गाला जातील. हा प्रभाव कथा श्रवणानं घडतो. कारण शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी झाले त्याचंही कारण रामायण आणि भागवत आहे, लक्षात घ्या. नरेंद्र हा स्वामी विवेकानंद झाला त्याचंही कारण गर्भकाळामध्ये त्यांच्या आईनं केलेलं कथाश्रवण आहे. म्हणून एवढंच सांगेल की अतिशय उत्कृष्ट असे महाराज तुम्हाला लाभलेले आहेत. ही संधी सोडू नका, जास्तीत जास्त संख्येनं या आणि उत्तम अशी कथा ऐका आणि खास करून आपल्या तरुण मुलांना घेऊन या. धर्मजागरण फक्त कथा प्रवक्ता ब्राह्मणांनी करायचं नसतं, आपणही करायचं. आपण जर भागवत ऐकलं असेल तर तुम्हाला लक्षात येईल की भृगु महर्षी सर्वात शेवटी आले म्हणे. का तर त्यांनी सगळ्यांना बोलवायला रोज जायचे म्हणे, अहो तुम्ही या, एखाद तास या, अर्धा तास या, फार नाही 15 मिनिटं या, असं आवर्जून सगळ्यांना जाऊन बोलून यायचे म्हणे भृगु महर्षी. असं आपणही भृगु महर्षीचं पात्र घ्या, अधिकाधिक संख्या वाढवा आणि सुंदर अशी कथेचा सगळेजण लाभ घ्या. खूप छान वाटलं प्रणव भैयाच्या कथेला आले. त्यांनी जे शब्द बोलले तितकी कदाचित अधिकारी नसेल, पण असीम गुरुकृपा आहे एवढंच म्हणेल. म्हणून धर्मकार्य करू शकत आहे. तुम्ही सुद्धा सगळेजण आज समाजामध्ये परिस्थिती अत्यंत वाईट आहे, हिंदू संकटात आहे, त्याच्यासाठी आम्ही जे कार्य करतो त्याच्यासाठी तुम्ही सुद्धा भरभरून आम्हाला आशीर्वाद द्या. पुन्हा एकदा म्हणा, संत श्री ज्ञानेश्वर महाराज की, गो माता की, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे,
धन्यवाद. जय श्रीराम.
खूप खूप धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. तुमच्या सुमधुर वाणीने आम्हा सर्वांनाच म्हणजे चकित करून टाकलं, प्रसन्न करून टाकलं. तुमच्या मार्गदर्शनाने निश्चितच यातून चांगला बोध उपस्थित नर्मदा भक्त घेतील आणि तरुण पिढीला, आपल्या घरातील मुलाबाळांना या संप्रदायाकडे वळवतील अशी आशा वाटते.